भारतीय जनता पार्टीत गेली 25 वर्षे कार्यरत असलेले पुणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक, भाजपा शहर प्रवक्ता आणि उपाध्यक्ष पदावर काम केलेल्या नेत्याने आज भाजपाच्या सर्व पदांचा राजीनामा दिला. धनंजय जाधव यांनी 2017 सालापासून कोणतेही पद नसतानाही 24 तास पक्षासाठी काम करत असल्याचे सांगत केलेल्या कामाची पक्षाने दखल घेतली नाही अशी खंत व्यक्त केली. त्यामुळे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटात प्रवेश केला आहे. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
कापले गेले, बंडखोरी करून तुम्ही राष्ट्रवादीत प्रवेश करताय.
खरं सांगायचं झालं तर भारतीय जनता पार्टीचं गेले 25 वर्ष मी काम करत होतो. भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक म्हणून मी काम केलं पुणे महानगरपालिकेमध्ये. त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीचा प्रवक्ता आणि उपाध्यक्ष म्हणून शहरामध्ये चांगलं काम केलं. शहराचे अनेक अभियान असतील, उपक्रम असतील, मोर्चा असतील, आंदोलन असतील, लोकांपर्यंत पोहोचवण्याचं प्रभावी काम मी केलं. परंतु आज सकाळी मला कळालं की तुम्हाला उमेदवारी देण्यात येत नाही. तर मी विचारणा केली की बाबा काय एवढे वर्ष सातत्य ठेवून सुद्धा कोणतेही पद नसताना 2017 पासून कोणते पद नसताना मी भारतीय जनता पार्टीचं काम करतोय. 24 तास काम करत असताना माझ्यावर असा अन्याय का व्हावा? आणि ज्या व्यक्तीला तुम्ही तिकीट अनुसूचित जातीमधून देताय ती व्यक्ती साधारण कधी पार्टीच्या मिटिंगला नाहीये.
कोणाला दिलं?
एक त्याचं नाव आहे मला आता मी सांगू शकत नाहीये, परंतु एखाद्या जो कामच करत नाही आणि शहराध्यक्षाच्या मागं पुढं फिरतो त्याचं एवढंच फक्त काम आहे, त्याला तिकीट दिलं जातं. माझे वर्षभरामध्ये महिलांसाठी, युवकांसाठी, क्रीडा क्षेत्रामध्ये अनेक चांगलं काम असताना सुद्धा मला डावललं गेलं. नेत्यांच्या विरोधामध्ये माझं काहीही म्हणणं नाही आहे, परंतु लोकांच्यासाठी माझ्या प्रभाग क्रमांक 27 मधील नवी पेठ पर्वतीमधील लोकांसाठी आणखी चांगलं काम करण्यासाठी म्हणून मी आज भारतीय जनता पार्टीचा राजीनामा देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजितदादा पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
तुम्ही ज्या प्रभागात राहता तिथून हाकेच्या अंतरावर तुमच्याच पक्षाचे शहराध्यक्ष राहत होते. या सगळ्या संदर्भात तुम्ही त्यांना काही कानोसा दिला होता, त्यांना काही सांगितलं होतं का राजीनामा देण्यापूर्वी, किंवा या संदर्भातली काही मागणी केली होती का?
नाही, मागणी मी रीतसर भारतीय जनता पार्टीचा उमेदवारी अर्ज भरला, मग मी प्रबळ दावेदार तिथं होतो. 24 तास संपर्कात असताना एक कार्यकर्ता म्हणून मी लोकांचे परिचित होतो. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनही अनेक कार्यक्रमामध्ये असताना शहराध्यक्षांना भेटलो, आमदारांना भेटलो, खासदारांना भेटलो, सगळ्यांशी बोलणं झाल्यानंतर अशा पद्धतीनं माझ्यावर अन्याय झाल्यामुळे मी आज भारतीय जनता पार्टीमध्ये
गेल्या दिवसांपासून आपण जर पाहिलं तर भाजपमध्ये मोठं इन्कमिंग होत होते, माझा प्रवेश असतो किंवा इतर शहरातले प्रवेश आहेत. एक असा नॅरेटिव्ह सेट झाला होता का की जे जुने आहेत त्यांना डावललं जाणार आहे आणि जे नवीन आहेत त्यांनाच प्रवेश दिला जाईल आणि कुठेतरी भाजपला हेच बुमरँग झालंय.
सांगायचं झालं तर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असताना भारतीय जनता पार्टीमध्ये निष्ठावंत कार्यकर्त्यांवर अन्याय होत असेल तर माझ्यासारखा कार्यकर्ता गप्प बसणार नाही. लोकांच्या सेवेसाठी जर आपण उतरलो तर कुठलं तरी हे काम करायचंच आहे. त्याच्यामुळे मी खऱ्या अर्थाने आज हा राजीनामा, भाजपचा राजीनामा देऊन, भारतीय जनता पार्टीचा राजीनामा देऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला.
ठीक आहे, ओके, thank you.
ठीक आहे, डन. जयराज या पुढे, जयराज.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.